आज संतोष देशमुख यांचं पहिलं पुण्यस्मरण आणि 9 डिसेंबरला त्यांना जाऊन एक वर्ष पूर्ण होईल. 9 डिसेंबर 2024ला त्यांची निघृणपणे हत्या करण्यात आली होती आणि आज त्या घटनेला एक वर्ष पूर्ण होत आहे. आतापर्यंत या एक वर्षामध्ये या केस संदर्भात काय काय झालं हे आपण डिटेलमध्ये बघूया. याची सुरुवात 9 डिसेंबरला नाही तर 3 दिवस आधीच 6 डिसेंबरला झाली होती. 6 डिसेंबर 2024ला दुपारी 12:30 वाजता आरोपी अशोक घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि इतर अनोळखी इसमांनी मस्साजोगमधील आवादा एनर्जी पवनचक्की प्रकल्पात अनधिकृतपणे प्रवेश केला आणि प्रकल्प अधिकारी शिवाजी थोपटे यांना शिवीगाळ करत मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि चौघाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या दरम्यान संतोष देशमुख यांना जीवे मारण्याची धमकीसुद्धा देण्यात आली. त्यानंतर 9 डिसेंबर रोजी सरपंच देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आला. सरपंच देशमुख यांच्या भावाच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. 10 डिसेंबर रोजी यातील दोषी आरोपींना तत्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी तब्बल 12 तास अहमदपूर अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम करण्यात आला. त्याच दिवशी या प्रकरणात जयराम चाटे आणि महेश केदार या दोघांना सुद्धा अटक झाली. मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन मागे घेतले आणि सरपंच देशमुख यांच्या मृतदेहाला 24 तासानंतर अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आलं. 11 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेने प्रतीक घुलेला पुण्यातील रांजणगाव येथून अटक केली. तर इकडे sharad pawar गटाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देशमुख कुटुंबांची भेट घेतली. देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करत थेट वाल्मिक कराडवर आरोप करत त्यांना दोषी ठरवण्यात आलं. 11 डिसेंबर रोजीच धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड, अजित पवार गटाचे केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर सुद्धा केज पोलीस ठाण्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या दुसऱ्या दिवशी 12 डिसेंबर रोजी भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आणि या गुन्हेगारांनी जे कोणी आका असतील त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी केली. 13 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली. तर दुसरीकडे त्याच दिवशी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला तपास CIDकडे सुद्धा वर्ग करण्यात आला. 14 डिसेंबर रोजी केज पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. इकडे आरोपी विष्णू चाटेची अजित पवार गटातून हकालपट्टीसुद्धा झाली. त्यानंतर झालेल्या हिवाळी अधिवेशनात बीड जिल्ह्यातील आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके आणि नमिता मुंदडा यांनी देशमुख यांच्यासाठी आवाज उठवला. देशमुख कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी केली. 18 डिसेंबर रोजी देशमुख हत्या प्रकरणात विष्णू चाटेला सुद्धा अटक झाली. 19 डिसेंबर रोजी सरपंच देशमुख यांचा शवविच्छेदनाचा अहवाल आला. यात त्यांच्या अंगावर 56 जखमा आढळून आल्या आणि मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. 21 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली झाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पानकर यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्यात आला.
तर नवनीत कावत यांची पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. याच दिवशी sharad pawar, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं. 24 डिसेंबरला मस्साजोग येथील आवादा एनर्जी पवनचक्की येथे घडण्यात आलेली जी मारहाण होती तसेच खंडणी प्रकरणाचा तपास हा सुद्धा CIDकडे वर्ग करण्यात आला. 28 डिसेंबर रोजी 3 आरोपींना अटक करा, वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करा आणि त्याला अटक करा या मागणीसाठी सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. 30 डिसेंबर रोजी वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा नोंदवून अटक करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सत्यशोधक आंदोलन केले. 31 डिसेंबर रोजी वाल्मिक कराड पुण्यात CIDमध्ये शरण आला आणि त्याच दिवशी उशिरा केज न्यायालयात कराडला हजरसुद्धा करण्यात आलं. तिथेच त्याला 14 दिवसांची कोठडीसुद्धा सुनावण्यात आली. तिथून पुढे 3 जानेवारी रोजी देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पळून जाण्यास मदत केलेल्या डॉक्टर संभाजी वायबसेला SITने चौकशीसाठी ताब्यात घेतलं. 4 जानेवारी रोजी फरार आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक करण्यात आली. तर त्याच दिवशी संतोष देशमुख यांचे लोकेशन देणारा सिद्धार्थ सोनवले याला देखील अटक करण्यात आली, ती कल्याणमधून. या तिन्ही आरोपींना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 6 जानेवारी रोजी जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार आणि विष्णू चाटे यांना केज न्यायालयात हजर करण्यात आले. त्यातील 3 आरोपींना 18 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 7 जानेवारी रोजी पुण्यात CIDकडे शरण येण्यापूर्वी वापरण्यात आलेली स्कॉर्पिओ गाडी कराडची ही पोलिसांनी जप्त केली. 10 जानेवारी रोजी विष्णू चाटेला संतोष देशमुख हत्या प्रकरणात चौकशीसाठी घेण्यासाठी CIDने न्यायालयात अर्ज केला. 11 जानेवारी रोजी या हत्या प्रकरणातील आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. 16 जानेवारी रोजी वाल्मिक कराड याला SITने ताब्यात घेतलं. तर 18 जानेवारी रोजी देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात हजर करण्यात आले. 22 जानेवारी रोजी वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात हजर केले आणि तिथून पुढे 27 जानेवारीला सुदर्शन घुलेला 5 दिवसांची SITची कोठडी देखील सुनावण्यात आली. 31 तारखेला सुदर्शन घुलेला 14 दिवसांची कोठडी झाली, तर पुढे 4 फेब्रुवारी रोजी वाल्मिक कराडला सुद्धा 14 दिवसांची कोठडी झाली. 5 फेब्रुवारी रोजी आष्टी मतदारसंघातील उद्घाटन कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीला कडक शासन करणार असल्याचे सुद्धा भाषणात जाहीर केले. तर त्याच 5 फेब्रुवारी रोजी वाल्मिक कराडच्या बातम्या का बघतोस असे म्हणत कृष्णा आंधळेच्या जवळची माणसं वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या दोघांनी शंकर मोहिते नावाच्या व्यक्तीला मारहाण केली. 7 फेब्रुवारी रोजी बीड जिल्ह्यातील अवैध वाळू संदर्भात वाहतूक करण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यालयात बैठक घेतली. तर दुसरीकडे सुरेश धस यांनी आका आणि आकाच्या आका या सहकाऱ्यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली. त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 8 फेब्रुवारी रोजी सुदर्शन घुले यांच्या मोबाईलमधील डाटा रिकव्हर करण्यात आल्याची माहितीसुद्धा धनंजय देशमुख यांनी दिली. 11 फेब्रुवारी रोजी सरपंच देशमुख यांची कन्या वैभवीने 12वी परीक्षेचा पेपर दिला, तर दुसरीकडे संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर आरोपी धाराशिवच्या वाशीमधून पळाल्याने CCTV त्याचं फुटेजसुद्धा समोर आलं. तिथून पुढं 3 दिवसांनी 14 फेब्रुवारी रोजी वाल्मिक कराडची बी टीम कार्यरत असल्याचे आरोप धनंजय देशमुख यांनी केले. तसेच संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना संस्थेवर नोकरीसाठीचे पत्रसुद्धा देण्यात आले. 14 फेब्रुवारी रोजी सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट झाल्याची सुद्धा माहिती समोर आली. एका हॉस्पिटलमध्ये भेट झाल्याची सुद्धा ही माहिती समोर आली होती. पण त्याच्या दुसऱ्याच दिवशी 15 फेब्रुवारी रोजी आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेत परळीत 73 कोटीचा घोटाळा केल्याचा सुद्धा आरोप केला. तसेच 877 कोटी रुपयांच्या कामाची चौकशी करण्याची सुद्धा मागणी केली. 15 फेब्रुवारी रोजी धनंजय देशमुख यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. तसेच बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या कार्यकारिणी बरखास्त सुद्धा करण्यात आली. याच्या दुसऱ्या दिवशी 16 फेब्रुवारी रोजी सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा 17 फेब्रुवारी रोजी ग्रामस्थांनी महत्त्वाची बैठक घेतली आणि या बैठकीत 9 मागण्या त्यांनी प्रशासनासमोर ठेवल्या. 18 फेब्रुवारी रोजी खासदार सुळे आणि जितेंद्र आव्हाड यांनी मस्साजोग येथे देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आणि 21 फेब्रुवारी रोजी जरांगे यांनी देशमुख कुटुंबियांची सुद्धा भेट घेतली. 24 फेब्रुवारी रोजी धनंजय देशमुख यांनी बीड पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. तसेच गावकऱ्यांची बैठक घेत 25 आणि 26 तारखेला अन्नत्याग आंदोलन करण्याची घोषणा केली. तिथून पुढे 25 फेब्रुवारी रोजी मस्साजोग ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आणि या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील देखील सुद्धा उपस्थित होते. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर 100 दिवसांमध्ये नेमकं इन डिटेल काय काय झालं हे आम्ही तुम्हाला सांगितलं. त्यानंतर घटनाक्रम कोर्टात गेला. दरम्यान हे ज्यावेळेस प्रकरण न्यायालयात होतं त्यावेळेस विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर नियुक्ती झाल्यामुळं ते या काहीच्या सुनावणीला येऊ शकले नाही. मात्र अगदी त्याचनंतर वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांनी दोषमुक्तीसाठी सुद्धा अर्ज दिला होता. मात्र विशेष मकोका कोर्टाने तो फेटाळला. यानंतर विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या दोघांनी सुद्धा जामिनासाठी सुद्धा अर्ज केला होता, मात्र तो सुद्धा न्यायालयाने फेटाळला. पण त्यानंतर प्रॉपर्टी जप्तीचा जो काही अर्ज करण्यात आला होता त्यावरील निर्णय न्यायालयाने अजूनसुद्धा राखीव ठेवला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये अजून एक जो आरोपी होता कृष्णा आंधळे, त्याचा मात्र अजूनही काही थांगपत्ता लागला नाही. यासाठी नुकताच कोर्टाने कृष्णा आंधळे प्रकरणामध्ये नेमकी काय चौकशी केली याचा अहवाल आता मागवण्यात आला आहे. या एकंदरच प्रकरणाने बीड जिल्ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं. बीड जिल्ह्याचा बिहार झालाय ही म्हण पुन्हा खरी होती की काय असं वाटू लागलं आणि असं वाटत होतं की आता कुठेतरी या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील गुंडगिरी संपेल, मात्र तसे चित्र दिसत नव्हते.
अशातच या सगळ्यांमध्ये ज्या धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला होता, त्याच धनंजय मुंडेंना स्टेजवर स्वतःचे मित्र वाल्मिक कराड यांची पुन्हा एकदा आठवण झाली. त्यामुळे बीडमधून या प्रकरणानंतर गुन्हेगारी संपतीये की अजून तशीच आहे असा सवाल सगळ्या राज्याला पडतो आहे. संतोष देशमुख यांना जाऊन आता एक वर्ष व्हायला आलं. त्यांच्या घरची परिस्थितीसुद्धा तशी बेताचीच. पण दरम्यान त्यांना एकनाथ शिंदे यांनी घर बांधून दिलं, सदाभाऊ खोत यांनी त्यांच्या मुलाला सैनिकी शाळेत प्रवेश दिला आणि याच दरम्यान त्यांची जी मुलगी होती त्यांना 12वीमध्ये 85.33% सुद्धा पडले. तसंच नेट परीक्षेतसुद्धा त्यांना चांगले मार्क पडले आणि आता संभाजीनगर येथील एका चांगल्या वैद्यकीय महाविद्यालयात त्यांचं शिक्षण सुरू आहे. देशमुख कुटुंबियांच्या मागं राज्यातील सगळेच नागरिक ठामपणे उभं राहिले आणि त्यामुळंच या प्रकरणातील न्यायाला गती मिळाली. या केसमध्ये अजून काय काय अपडेट होतात ते आम्ही सगळ्या तुम्हाला सांगत राहू. त्यासाठी sarkarnama या आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.